हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खोबऱ्यापासून काहीतरी छान असं पाहणार आहोत. आता त्यासाठी बघा, इथे मी ओला नारळ घेतलेला आहे आणि तो आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. मी हे खोबरं चिरून घेते आहे. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईकसुद्धा करा. आता बघा, हे खोबरं अशाच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. खोबरं चिरत असताना बघा, खूप मोठ्या खापा करायच्या नाही आहेत, कारण की आपल्याला ह्या वाटून घ्यायच्या आहेत. तर अशाच पद्धतीने मी हे संपूर्ण खोबरं कट करून घेते आहे. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते तोपर्यंत मला नक्कीच कमेंट करून कळवा. तर बघू शकता तुम्ही, इथे मी संपूर्ण खोबरं कट करून घेतलेलं आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, खोबरं कट करण्यापूर्वी धुवून घ्यायचं आहे, कारण की त्याला बऱ्याचदा खोबऱ्याच्या वरचा जो कवच असतो त्याचं लागलेलं असतं थोडंसं, त्यामुळे आधीच खोबरं धुवून घ्यायचं. आता हे मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि यामध्ये काय काय घालायचं आहे ते पुढे मी सांगते. तर बघा, भरपूर अशा मिरच्या घेतलेल्या आहेत मी हिरव्या. तुम्हाला तिखट कितपत आवडतं त्यानुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. त्यानंतरनं चिंच घालायची आहे. चिंचसुद्धा जरा जास्तच घातली आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि डाळ घालायची इथे पंढरपुरी डाळ. पण ही डाळ मी अर्ध्या वाटीच्या आसपास घेतलेली आहे. आता 1 चमचा साखर घालून घेऊया आणि हे सगळं आपल्याला मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आवाज थोडा वेगळा येतो आहे कारण की सर्दी झाली आहे खूप प्रमाणात, पण काम थांबवायचं नाही आहे म्हणून, तर प्लीज तेवढं ॲडजस्ट करा. आणि आता बघा, हे मी छान असं वाटून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, छान असं बारीक वाटलं आहे. खूप असं जाड वाटायचं नाही आहे, शक्य होईल तेवढं बारीक वाटायचं आहे, पाणी घालून वाटायचं आहे आपल्याला हे. आता हे एका बाऊलमध्ये आपण काढून घेऊया आधी. तुमच्या लक्षात आलंच असेल आपण चटणी करतोय, ह्या चटणीला फोडणी कशी करायची ते सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगते. ही चटणी खायला खरंच खूप जास्त छान लागते. तुम्ही अगदी कशासोबतही ही चटणी खाऊ शकता, चपातीसोबतसुद्धा छान लागते. त्याचबरोबर इडली, डोसा किंवा मेंदूवडे ह्या सगळ्यासोबतसुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकता. आता यात मी अगदी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे, कारण की ही चटणी खूप घट्ट वाटत होती. मला खूप घट्ट नको आहे, त्याचबरोबर खूप पातळसुद्धा नको आहे.
आता इथे अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहे मी. आपण चिंचसुद्धा घातलेली आहे त्यामुळे अर्धाच लिंबू वापरला आहे मी. तुम्हाला आंबट जास्त आवडत नसेल तर लिंबू नाही घातलात तरीसुद्धा चालेल. आता पाहू शकता तुम्ही आपण इथे अर्ध्या लिंबाचा रस घालून घेतला आहे. हे छान मिक्स करून घेऊया आणि फोडणी देण्यापूर्वी एकदा हे टेस्ट करून पाहायचं. जर मीठ कमी जास्त असेल किंवा साखर तर ते आत्ताच ॲडजस्ट करायचं. एकदा फोडणी दिली की नंतर यामध्ये काहीसुद्धा वेगळं घालायचं नाही, नाहीतर मग चटणीची टेस्ट बदलते. आता बघा गॅसवरती फोडणी पात्र ठेवलं आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की लगेचच जिरं घातलं आहे. जिरं फुलून दिलं, त्यानंतर काश्मीरी मिरची जी असते आपली ती घातलेली आहे आणि कढीपत्त्याची पानं घातली आहेत. आता गॅस बंद करूया आणि त्यानंतर यामध्ये हिंग घालूया. तुमच्याकडे जर उडदाची डाळ असेल तर तीसुद्धा नक्कीच घाला. मोहरी घातल्यानंतरनं तीसुद्धा चटणीमध्ये खायला खूप छान लागते. आता हे मिक्स करून घेऊया. गॅस मी आधीच बंद केला आहे हिंग घालायच्या आधीच. हे छान असं मिक्स करून घेतलं आणि लगेचच चटणीवरती घालून घेऊया. बघा पाहू शकता तुम्ही किती मस्त असा तडका बसलेला आहे आपल्या चटणीला आणि खूप सुंदर दिसतीये. ती जितकी सुंदर दिसतीये त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त खायला छान लागते. तुम्ही एकदा तरी नक्कीच ही करून पहा. अशा पद्धतीने तुम्ही कधीही चटणी केली आहे का ते मला नक्कीच कळवा, कारण की बऱ्याचदा काय होतं बहुतेक लोकं शेंगदाणेसुद्धा वापरतात ह्या चटणीमध्ये, पण शेंगदाणे न वापरता थोडीशी फुटाण्याची डाळ वापरली तर चटणी खरंच खूप जास्त छान लागते. आणि चिंच अशी वाटून घातली तर तिला अजूनच छान टेस्ट येते. बहुतेक वेळा लोक काय करतात की त्यामध्ये ह्याचं पाणी घालतात चिंचेचं, पण तसं पाणी न घालता डायरेक्ट अख्खी चिंच वाटली तर खरंच खूप जास्त छान लागेल. तर आता हे बघा ही फोडणी घातली आपण, ही छान मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.